विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावर अद्याप कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाहीये. त्यामुळे कर्जमाफी होणार नाही हे लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांनी nashik जिल्हा बँकेच्या वेगवेगळ्या केंद्रावर जाऊन कर्जफेड सुरू केलेली आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जिल्ह्यातील अनेक शेतकरी आपल्या पीक कर्जाची परतफेड करताना दिसत आहेत. सरकारकडून कर्जमाफीबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली जात नसल्यानं शेतकऱ्यांनी स्वतःच कर्जाची जबाबदारी उचलण्यास सुरुवात केल्याचं आपण बघू शकतो.
कर्जमाफीच्या अपेक्षेमुळे मोठ्या प्रमाणावरती जी nashik जिल्हा बँकेची थकबाकी वाढलेली आहे आणि ही bank जी अडचणीत आली आहे ती पीक कर्जाच्याच पीक कर्जाच्याच म्हणजे थकबाकीमध्ये असल्यामुळे अडचणीत आलेली आहे. लोकांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला असता त्यांचं असं म्हणणं असायचं की कर्जमाफी होणार आहे, होणार आहे, त्यांनीही ते काही भरले नाहीत. पण त्याच्यामुळे बँकेला मोठ्या प्रमाणावरती NPAची तरतूद करावी लागली आणि त्याच्यामुळे तोट्यामध्ये वाढ झाली. आणि एक 2 दिवसापूर्वी जे डिक्लेरेशन झालं की कर्जमाफी होणार नाही आहे, तुम्ही पैसे भरा, त्याच्यामुळे एक 2 दिवसामध्ये लोकांच्याकडं चांगलाच लोकांचा रिस्पॉन्स बँकेला मिळायला लागलेला आहे.